जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
होय. चौकशी बघा, ती तपासाचा भाग आहे. पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत. जालन्याचे एस पी साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्याच्यात, त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील, आम्हाला कसलीही शंका नाही. शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार ते, मधल्या कोणालाही सोडणार नाही, कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत. त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना, कोणाला टाळताही येत नाही. तशा बैठक आता ब- झालेल्या आहेत, जाऊ द्या, मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो, मग ते आत्ताच सांगण्यात येईल. उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी. त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील. आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत, तो किती मोठा नेता असला तरी, आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर नेते जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री आहे.